हे खरं म्हणजे महाराष्ट्राचं भाग्य आहे आणि शतक महोत्सवी वर्ष जे विधान परिषदेचं झालं या ठिकाणी साजरं झालं एक ग्रंथ त्याच्यावर लिहिला आहे सगळ्यांची माहिती त्या टाकली आहे आणि अनेक लोकांना संसदपटू उत्कृष्ट वक्ता ही याचा पुरस्कार मिळाला सगळ्यांचं अभिनंदन झालं एक आज खूप आपल्या विधान विधिमंडळामध्ये आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि गौरवाचा आणि अभिमानाचा होता आणि मुख्यमंत्री म्हणून माझ्या कारकिर्दीमध्ये या काळामध्ये राष्ट्रपती इथे आल्या त्या आमचं सगळ्यांचं भाग्य आहे चांगलं बोलल्या महाराष्ट्राविषयी आणि त्याचं समाधान आणि आनंद खूप मोकळेपणाने आणि अगदी खुले मोकळेपणाने भाषण करत होतात एक उल्लेख केला सिलीग प्रभू येतं येतात थांबले तो कोटी होती विनोद होता की ते सत्र हे ते सगळं तिकडे विनोदाचा भाग होता गमती जमती थोड्या झाल्या पाहिजे ना थोडं माणसाला स्ट्रेस फ्री करायला पाहिजे ते तसं काही म्हणजे कुठे असले तरी आमचे मित्र आहेत सगळे सर्व पक्षामध्ये आपले मित्र आहेत सगळे चांगले संबंध आहेत त्यामुळे असं काही तो काही राजकीय विषय नव्हता खूप महत्वाचं भाष्य केलेलं आहे का पुतळा पडला हे दुःखद घटना आहे परंतु शिवाजी महाराज आमच्या सर्वांच्या हृदयात आहेत हा बरोबर आहे शिवाजी महाराज हे आमचं दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज अवघ्या महाराष्ट्र ह्या देशाचं दैवत आहे आणि झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि ते आमच्या हृदयामध्ये आहेत राज्यपाल महोदयांनी जे म्हटलं आहे ते अतिशय बरोबर म्हटलेलं आहे कारण त्यांच्याच आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण कारभार करतो देशाचा राज्याचा कारभार आपल्याचा त्यामुळे याच्यामध्ये त्यांना सुचवायचं होतं की या दुर्घटना दुर्घटनेचं म्हणजे हे दुर्दैवी आहे परंतु त्याचं राजकारण करणं आणखी दुर्दैवी आहे आणि आज आपण पाहिलं काय मारोमध्ये काय कोणी कोणी कोणाचे जोडे हातात घेतले होते बघ माहीतच नाही पडलं म्हणजे घरात बसलेले लोक रस्त्यावर आले त्यांनी खरं म्हणजे रस्त्यावरून दुसऱ्याचे जोडे हातात घेतले म्हणजे कार्यकर्ते जोडे मारू आंदोलन आपण समजू शकतो पण एवढे मोठे नेते सगळे रस्त्यावर येऊन जोडे मारत होते हे दुर्दैवी चित्र महाराष्ट्राने पाहिलं सगळ्यात महत्वाकांक्षी योजना आहे गडबड होताना खारघरमध्ये यामध्ये यामध्ये कुठंही कुठलाही गैरप्रकार खपून घेतला जाणार नाही आणि कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही एवढंच प्रसंगी सांगतो मी स्वतः साताऱ्याच्या कलेक्टरशी बोललो इथल्या इथली माहिती घेतलेली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आमच्या गोरगरीब सर्वसामान्य कुटुंबातल्या माझ्या बहिणींसाठी योजना आहे याच्यामध्ये कोणी दलाल एजंट कुठे मस्ती करतील आणि कुठे भ्रष्टाचार करतील तर यांना कुठलाही थारा नाही यांना सरळ जेलच्या आतमध्येच टाकणार आम्ही जेलमध्ये टाकणार आणि म्हणून या माझा हा इशारा सगळ्यांनी समजून घ्यावा अधिकाऱ्यांनी डोळ्यात तेल घालून काम करायचं आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये ज्या एलिजिबल आमच्या ज्या बहिणी आहेत ज्या सर्वसामान्य कुटुंबातल्या बहिणी आहेत त्यांच्या नावावर कोणी अशा प्रकारचे पैसे खात असेल भ्रष्टाचार करत असेल तर त्याला तुरुंगाशिवाय दुसरी जागा नाही कोकणामध्ये कोणाच्या बद्दल चर्चा चालू आहे आणि मागे एक बैठक झालेली आहे बैठक झाली त्यानंतर उद्याही बैठक आहे गणपती आहे आणि लोकांचा सण आहे त्यामुळे एस टीच्या कर्मचारी अधिकाऱ्यांना माझं आव्हान आहे की तुमच्याबद्दल आम सरकार सकारात्मक आहे परंतु प्रवाशांना वेटी धरणं योग्य नाही सरकार तुमच्याबरोबर आहे सरकार आपल्या बाजूचं आहे सर्वसामान्यांचं आहे एस टी कर्मचाऱ्यांचं एस टी क अधिकाऱ्यांचं चा आहे सर्व सामान्य कुटुंबातले एसटी कर्मचारी ड्रायव्हर कंडक्टर जे आहेत ते आमचे एक आहेत सत्य सरकारचा एक भाग आहे त्यामुळे त्यांच्याबद्दल पूर्णपणे आमचा सरकार सानुभूतीपूर्ण विचार करेल आणि उद्या बैठका संपावर जाऊ नये अशा प्रकारचं आव्हान आहे वर्षावर आहेत का संजय राऊत पुतळ्याचं राजकारण लोक करतायत हे दुर्दैवी आहे पुतळा उभा कसा राहील हे सगळ्यांनी पाहिलं पाहिजे आणि आम्ही पूर्णपणे लवकरात तातडीने छत्रपती शिवाजी महाराजांचा रुबाबदार भव्य दिव्य असा पुतळा उभा करू परंतु हा कोण आपटे हा कुठे पळालाय काय पळालाय आहे याला कुठेही सोडलं जाणार नाही पळून पळून जाणार कुठे आणि म्हणून यामध्ये जे राजकारण करत आहेत लोक त्यांना माझं सांगणं आहे महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे तुम्ही जोडे मारो आंदोलन केलं आहे हे जोडे तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये ही जनता मारल्याशिवाय राहणार नाही कारण दोन हजार एकोणीसला तुम्ही विचार घाण टाकले आता दुसऱ्याचे वाहना हातात घ्यायची वेळ आलेली आहे आणि अशा प्रकारचं दुर्दैवी चित्र पाहिलं जनतेने महाराष्ट्रातलं ही सुसंस्कृत महाराष्ट्र आहे जनता ही आपल्याला एक संस्कृती आहे आपल्याला एक परंपरा आहे कुठल्या थराला जायचं आणि म्हणून आमचं सरकार स्थापन झाल्यापासून एवढे आरोप शिव्याशाप एकही दिवस असा गेला नाही परंतु जनता आमच्या बरोबर आहे जेवढ्या शिवाय शाप तुम्ही द्याल आरोप जेवढे कराल जोडे मारण्याचा कार्यक्रम कराल तेवढ्या जोरात माझ्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ या महाराष्ट्रातली जनता तुमचे थोबाड फोडल्याशिवाय राहणार नाही थँक्यू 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 सर सर